की नको वाटतं आणि तपल्याला वरावर वरावर घेते. आणि मला म्हणले की काय करायचंय घरात कुजून जायला, घरात कुजत का हे असं गोळ्या आले नेसायचे. आपल्याला म्हणलं मी दोन घेतो आई डब, दोन आणतो. बरं आण, त्या अजून आणते. कशाचं कोण आणते, कशाचं काय. बाता हाणतात तेवढ्या लई बाता हाणायला लई खंबीर असतात पोरं. माणूस करून दा बोला म्हणतोय,
काय बोलायचं?
काही बोला म्हणतोय या.
हा
हा लुगड्या आणा, साड्या आणा, पांघरून आणा
हा हा कशाला आणायचं ते?
घरात ठेवायला,
हा उजवायला काय करायचं?
हो कुजवायला. हा
सगळी पडलीत घरात.
नाही तर काय, कुठं आहे दोनच आहे ते.
हा हा, मग काय थोडं झालं काय?
अहो बाय, आणि हे असं गोळा झाला निसती ती.
आगाल्या वाहिल्या ह्या त्या काय त्या काय काय करायचं कशाला?
काय करायचं? हा
हा लुगडी नसतं आहे बा,
हम्म नाही.
घ्यायचा कशाची कशा
हा
असल्यावर तर मग असल्यावर काय करायचं?
हम्म तुम्हाला दोन दोन तीन तीन अंगाव.
हा काय करायचं?
हा काय करायचंय, कुजून जायचं घरात.
हा ह्याच खातर होळी पडत नाही.
हा लई खातं होईल काय, जा जागाच नाही बसवायला. काय म्हातारं बोलतंय आणि बायाने म्हणा म्हाताऱ्या लुगडी तुम्ही हे सांगत नाही, म्हाताऱ्या लुगडी सांगत नाही.
हा
आणि कसं सांगायचं? तपलंच तपलं खरं करतं ते बोलायचंच आपण बंद करायचं.
आणि चिरीकोटचे पांघरून फाटत नाहीत लवकर.
हम्म
ते काय गावरान पांघरूनच काय
हा पहिली होती, आता नाही. आता गावरान नाही तर आता तेरे कुठून गोळा होत्यात,
तुटत नाही, फाटत नाही.
गोळा झाला की फेकून द्यायचं.
हम्म.
काय करायचं मग? इलाज नाही, लागते तेवढं
काय घेणे त्याचं?
करावं लागते, आणावं लागते. काय करायचं मग?
थोड्या तरी फाटतात का टिरेकोटच्या?
नाही ना, पांढऱ्या होत्यात
हा पांढऱ्या होत्या,
आणि मग तीच घालायची
पांढऱ्या होत्या ते कशाने घसर देऊन होत्यात.
दह्याने. हां
त्याला पाण्यात नि निरम्याच्या पाण्याने बोज करायच्या असं घालून पाळ्या घालायच्यात, घसरले खलास.
तसंच करायचं आता.
ते ते चिरीकडचे चोळे आहेत, गावठी कुठं चोळ्याचं? गावरान राहिलं नाही काही,
गावठीत नाही काय राहिलं आता, पण काय करायचं?
फक्त दोस्त राहिलंच गावरान.
सगळं हाय आता गावरात.
वाहना पहिल्या काताड्याच्या असायच्या
आता
आणि लबराच्या आणि जोडं काताड्याचं. आता निघाल्या अशा कातडवळी.
आता काय नवीन नवीन काय करायचं
काय नाही सारी नकली पांघरून निघाली.
माणसं आता माणसंच नसली तर मग दिसतं त्याला निघायची.
काय नाही राहिलं पहिलं नाही.
काय झालं हा गाई, चला बाबा. मग पोरगी राहील तिथं आता तिथं लग्नाला उद्या. लग्नाला कसं राहील तिथं? काही पण जायचं असेल तर जायना का तपली, नाही तर राहणार घरी. गाडी म्हणला मग जायना.
ही ठिकाणी दोन पांग पाताळ आली.
ते कुठं आहे मग
तिथे तिथे त्या कार्यक्रमाला एक दिलं,
कंच्या
त्या पोराचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आधी एक दिलं.
मग ती पोराला डाग घेऊन गेलो गेलतो एक. आणि पुन्हा ती पार झालं की आता गोळा झाला पार.
पोराचा काय कार्यक्रम होता ना दिलं एक बाई.
हा, तिच्या सासूने दिलत.
आणि त्याच्या आधी एक
हा, मग डाग घेऊन गेलतो आपण.
मला एक पांघरून आणि त्याला तेवढं घेतली बाई.
त्या कानातलं घेतलं तवा घेतलं होतं, कानातलं घेतलं तेव्हा दोघाला घेतलं आपला.
हा त्या आणि त्याच्या पुन्हा जास्त हे झाल्यावर
हा, मग ती काय त्या सासून तिच्या घेतलं होतं.
नाही पुन्हा त्याचं जेवण नाही हे केलं त्या टायमाला नाही नेशील.
हा होय.
आणि मग काय म्हणते
आणि ती पार फुल कुठून गेलं, पार असे झालं होऊन गेलं.
तशीच पांघरून हजार रोळ्या.
तसलं राहते मग आता काय करायचं?
पुन्हा मी एक घेतलेलं हजार नऊशेचं मी घेतलेलं एक.
कुण्या अगं बाई, ही नाही ही ही
अरे काळूच्या दुकानात आणलेलं सतरा नऊशे रुपयाचं पाताळ,
अरे अयो अजून जायचं काय की?
त्याला किती दिवस झालं?
आणि मग काय म्हणता, त्याला दहा वर्ष झाले.
त्याला लय दिवस झाले. तो काळू दुकाना होता.
हा, मग तो आणला अजून जायचं का?
आणि ही काय म्हणते गायने घेतलेले
आणि ही काय घेतलेलं बदग एवढंच घेतलं एकच तुम्ही.
कुणी का बदलून घेतलं? बदलून नाही, काळे दुकानात आणलेलं सतरा नऊ नऊशे रुपयाचं.
हं. हा, अजून झालं ती.
आता गणित म्हणते गायने घेतलेले, गणित म्हणते ते बी घेतलेले.
हं.
तुला पाताळ तरी मिळेल का?
नाही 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 मिळत अजिबात. गोळा झाल्यावर नेसावं लागतं ना.
कसलं पाहिजे आहे तरी घरात
हा, हायचं ना घरात माणसं तसंच जायचं नेसून मग
गोळा पाताळ कसली घेत होत्यात.
कशाचं होतात आणि कशात जातात.
माल नाही बरोबर आता खाता रोहित नाही ते.
हम्म. आता तसली सुताचीच घ्यायची आता काटा पदराची मरुदी.
पहिले लुगडी राहिलीच नाही ती काठा पदाराची. मोरपंखी कुठे आहेत का? आहेत का मोरपंखी?
असते की. बघा गेले असते तर
मोरप मोरपंखी कसल्या लुगडी होती ह्या अशी बोट राहायची त्या मोरवारच्या बाहेर राहायचं, मोरवारच्या तशी लुगडी मोरवारला.
सगळे होते. मोरं घाट आता ते नेसतात तसलं. हा, आपल्यालाच नाही आता तसली मिळत. तसलीच घ्यायची आता, मध्ये असली नाही घ्यायची.
हा पन्हाळ्याच्या आई आईला कसले लुगडे होते मोरपंखी, त्याच्यावरती वापरीत नव्हती लुगडी. मोरपंखी नीचे भारी सोलापुराला लुगडी यायची करमाळ्याला,
तसली घालायची आता दोन.
महुळकाला तिथं अरे मोरपंखीच पताळ
आता कोण नाही नेसत हे असले द्यायचं आता.
तिथे कुठं लुगडे राहिले आता कला झाली
हं, खलास झाली माणसं मेली दुगडी गेली,
ती बंद झाली ती.
बंद झाली.
हे काय असते खादरवर निघाली. चार सहा महिने वापर झाला गोळा फुकाट.
लय अवघड आहे. म्हणून तसले घ्यायचे आता मरू दे. साधा पाता काटा पात्राचीच घ्यायची.
पहिली लुगडी तसून तशी राहायची खोबऱ्या टोकली आम्ही.
हा काय बाई, कशाचं काय आले आता.
काय राहिलं खरं राहिलं.
हं.